हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर माझी नवरात्रीची साफसफाई सुरू आहे, तुमची सुरू आहे की नाही? तुमच्याकडे साफसफाई झाली का नाही? तर मी अशा प्रकारे सकाळी लवकर उठून किचनमधला सर्व सामान काढून घेतला होता आणि बारीक व बारीक सर्व मोठे भांडे छोटे मोठे सर्व घासून रॅक वगैरे स्वच्छ घासून थोडं उन्हात ठेवून घेतलं होतं, कारण आमच्याकडे जास्त ऊन नव्हतं म्हणून मला लवकर लवकर आवरायचं होतं. आणि जे काही ऊन गॅलरीमध्ये येत होतं त्याच्यातच मी केलं, कारण वर नेता येत नव्हतं. आणि बघू शकता वातावरण चेंज होत आहे. तीन तारखेपर्यंत पाऊस सांगितला होता म्हणून नवरात्रीच्या आधी मला सर्व आवरून घ्यायचं होतं. आणि नंतर मी दिवसभर ती भांडी सुकवून संध्याकाळी अशा प्रकारे भांडी लावून घेतली होती. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर असे भांडी चमकत आहेत, छान दिसत होते भांडी घासल्यानंतर, अगदी प्रसन्न वाटत होतं घरामध्ये स्वच्छता केल्याच्या नंतर. आणि अशा प्रकारे माझं छोटंसं किचन मी सेट करून घेतलं होतं. नंतर गॅस ओटा पुसून घेतला होता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून व्हिडिओला लाईक अजून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संध्याकाळी मी खिचडी बनवायला घेतली होती, तर कुकरमध्ये मी आधी तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी दिली, नंतर अद्रक टाकलं होतं आणि लसणाची पेस्ट टाकली होती, कढीपत्ता, तेजपान आणि कांदा टाकून घेतला. कांदा टाकल्याच्या नंतर शेंगदाणे टाकून घेतले आणि टोमॅटो आणि बटाटा हे पण टाकून घेतलं होतं, कारण छान असं त्यांना तेलामध्ये होऊ द्यायचं, म्हणजे अजून खिचडी टेस्टी लागते. तर अशा प्रकारे मी त्यांना एकजीव करून घेतलं होतं. त्याच्यानंतर मी तेलामध्ये थोडंसं कांदा टोमॅटो वगैरे झाल्याच्यानंतर लगेचच थोडा हिंग टाकून घेतला होता. जर आपण खिचडीमध्ये किंवा बऱ्याचशा भाज्यांमध्ये हिंग टाकला तर अजून टेस्टी होते खिचडी वगैरे आणि भाज्या पण. खिचडी तर आमच्याकडे सर्वांनाच आवडते, कारण आपल्या खानदेशातली खिचडी कोणाला नाही आवडत. काही भाजी नसली तर आपल्याला एकच पर्याय असतो, तो म्हणजे खिचडी. तर मी थोडंसं धन्याची पूड टाकून घेतली होती आणि थोडंसं हळद टाकून घेतली होती आणि हा जो काही माझ्याकडे गरम मसाला आहे तो टाकून घेतला होता, किचन किंग म्हणून एक आहे. नंतर लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि अशा प्रकारे खिचडी एकजीव करून घेतली होती मिरची पावडर वगैरे टाकून.
मी ते वाटीच्या प्रमाणाने घेतलं होतं डाळ तांदूळ, त्याच्यामुळे वाटीच्याच प्रमाणाने मी पाणी टाकलं होतं खिचडीसाठी. तर मी एक अर्धा वाटी डाळ आणि अर्धा वाटी तांदूळ घेतले होते आणि म्हणूनच मी दोन वाट्या हे दोन वाटी पाणी टाकून घेतलं होतं. स्वच्छ असे डाळ तांदूळ धुवून घेतले होते. नंतर लगेचच पाण्यामध्ये टाकून आणि कुकर बंद करून घेतलं होतं, मीठ वगैरे टाकून. मीठ टाकून कुकर बंद करून घेतलं आणि दोन शिट्ट्यांमध्येच माझी सुंदर अशी खिचडी तयार झाली होती. तर घरातली साफसफाई असली म्हणजे खूप धावपळीचा दिवस असतो, म्हणून आज काही भाजीपोळीचा बेत नव्हता आमचा, खिचडीचाच बेत केला होता. कारण इतकं धावपळीचं सकाळपासून सुरू होतं, भांडी वगैरे काढणे ते सर्व कामं, त्यांच्यामुळे लवकर दहा मिनटामध्ये बनणारी खिचडी खायलासुद्धा छान लागत होती. नंतर सं संध्याकाळी हा कॉक्रोचची पावडर होती, ही आम्ही मेडिकलवरून आणली होती. मेडिकलमध्ये पण मिळते आणि किराणा स्टोअरमध्ये पण. ज्यांच्या घरात कॉक्रोच असतील त्यांनी ही वापरून बघा, शंभर टक्के रिझल्ट आहे. अगदीच कमी ह्याच्यामध्ये साठ रुपयालाच मिळते आणि छान पद्धतीने ते टाकून घेतली होती. सकाळपर्यंत कॉक्रोच वगैरे पण नाहीसे झाले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.